रामकृष्ण हरी मंडळी, गंगा दशराच्या दिवशी कोणता उपाय करावा ते आपण बघणार आहोत. गंगा दशराचे खूप महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गंगा माता पृथ्वीवर अवतरली. या दिवशी पवित्र गंगेत स्नान करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. असे म्हटले जाते की भागीरथीच्या कठोर तपश्चर्येनंतर देवी लक्ष्मी या दिवशी पृथ्वीवर अवतरली. या दिवसाला ज्येष्ठ दसरा असेही म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार असे काही उपाय सांगितले आहेत जे गंगा दशहराच्या दिवशी केल्यास व्यक्तीला आर्थिक संकटातून मुक्तता मिळते आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते. हिंदू धर्मामध्ये निसर्गाची आणि नद्यांची पूजा केली जाते. असे केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि देवी देवतांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. कॅलेंडरनुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथी 4 जून रोजी रात्री 11:54 सुरू होत आहे आणि ती तिथी 6 जून रोजी पहाटे 2:15 संपत आहे. उदय तिथीनुसार यावेळी गंगा दशराचा उत्सव 5 जून रोजी साजरा केला जाईल. गंगा दशराच्या दिवशी गंगादेवीची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. गंगा दशरा तसा 10 दिवसांचा आहे, तो सुरूच आहे. 5 तारखेला समाप्ती आहे. गंगादेवीची पूजा केल्यामुळे तुमच्यावर महादेवाचे आशीर्वाद प्राप्त होतात. गंगा दसऱ्याच्या साठी ज्योतिषीय उपाय, जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये किंवा व्यवसायात आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुम्ही कोणतेही नवीन काम सुरू करू शकत नसाल तर गंगा दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच 5 जूनला स्वच्छ कागदावर गंगा स्तोत्र लिहा आणि त्याची पूजा केल्यानंतर तो कागद पिंपळाच्या झाडाखाली पुरवून टाका. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीला प्रगती आणि आर्थिक लाभांची संधी मिळते. गंगा दशहऱ्याच्या दिवशी गंगा नदीत स्नान करा. जर शक्य नसेल तर अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून आंघोळ करा. हे तुम्हाला 5 जूनला करायचं आहे. त्यानंतर शिवलिंगावर गंगाजलाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि तांब्याच्या भांड्यात पाणी, गंगाजल आणि कुमकुम मिसळून तुम्हाला सूर्यदेवाला सुद्धा अर्घ्य अर्पण करायचं आहे. असे मानले जाते की जो व्यक्ती असे करतो त्याला त्याच्या कारकिर्दीत यश मिळतं. घरात शांती आणि आनंद टिकवून ठेवण्यासाठी संपूर्ण घरात गंगाजल शिंपडा. नंतर नारळावर काळा धागा बांधा, शिवलिंगाचा अभिषेक करा आणि संध्याकाळी नारळ वाहत्या पाण्यात तरंगत गंगा स्नान केल्यानंतर सुपारी, आंबा, पाण्याने भरलेले भांडे, फळे आणि इतर वस्तू दान करा. असे म्हटले जाते की याद्वारे व्यक्तीला मोक्ष मिळतो आणि त्याचे दुःख दूर होते. गंगा दशरा एक धार्मिक उत्सव आहे जो भारतीय हिंदू संस्कृतीत साजरा केला जातो. तो कसा साजरा करावा याचा सुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे. या दिवसाचे महत्त्व म्हणजे या दिवशी गंगा नदी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली अशी मान्यता आहे. या दिवशी गंगेत स्नान केल्याने पाप दूर होतात आणि पुण्य प्राप्त होते असे मानले जाते, अशी आपल्याकडे मान्यता आहे. या दिवशी राजा भागीरथ त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगा नदी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली. गंगेत स्नान केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि अक्षय पुण्य मिळतं असे म्हटले जाते. गंगा दशरा मोक्ष देणारी मानली जाते, त्यामुळे या दिवशी गंगा मातेची उपासना केल्याने मोक्ष मिळतो. या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने पूर्वजांना शांती प्राप्त होते आणि ते मोक्ष प्राप्त करतात अशी देखील मान्यता आहे. या दिवशी खास योग संयोग असतो, त्यामुळे गंगेची पूजा आणि स्नान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असे सांगितले जाते. आपल्या चॅनलवरती गंगेची पूजा त्या दिवशी काय करावे याचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.